K O P माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
मित्रांनो, असं म्हणतात की शिक्षक वो नहीं होता जो हवा के साथ बदल जाता है, शिक्षक वो होता है जो हवा का रुख बदल देता है. खरोखरच काही शिक्षक असे असतात की आपल्याकडे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जे टॅलेंट आहे त्याच्यामधला एक महत्त्वाचा कोणता तरी गुण आहे तो नेमका हेरतात आणि त्याला एक दिशा देण्याचं काम करतात. कोल्हापुरातील ही टेंबलाईवाडी विद्यालय जी शिष्यवृत्तीमध्ये आपण या शाळेचं नाव नेहमीच ऐकत असतो, एक गुणवान आणि गुणवत्ता असणारी ही शाळा आहे, मोठ्या पटसंख्येची ही शाळा आहे आणि या शाळेमधली शुभ्रा नावाची एक विद्यार्थिनी जी गायनामध्ये आपलं भविष्यकाळात करिअर करू पाहते, तिच्या गायन कलेला खऱ्या अर्थानं ओळखलं ते तिच्या शिक्षकांनी. बघूया तिचे शिक्षक काय म्हणतायत.
अ, नमस्कार, मी प्रभाकर गुलाब लोखंडे, सध्या महानगरपालिकेच्या टेंबलाईवाडी विद्यालय या ठिकाणी विशेष शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकणारी शुभ्रा सचिन खाडे ही विद्यार्थिनी अतिशय टॅलेंट आहे. इयत्ता तिसरीमध्ये असताना तिचा आवाज मी ऐकला आणि मला जाणवलं की तिच्यामध्ये काहीतरी वेगळा स्पार्क आहे. तिच्या पालकांनी मी बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की शुभ्रा ही फार मोठी गायिका होऊ शकते, तिला गायनाचे धडे द्या. त्या पालकांनी सुद्धा ते मनावरती घेतलं आणि अ, कोल्हापुरातील प्रसिद्ध संगीतकार आणि गायक प्रल्हाद जाधव आणि रोहित कुमार फाटक यांच्याकडे ती सध्या शिकते. आत्तापर्यंत शुभ्रानं चार परीक्षा दिलेल्या आहेत आणि चारही परीक्षेमध्ये ती अव्वल स्थान तिने पटकावलेलं आहे. कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरच्या बाहेर ज्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये सुद्धा तिनं विशेष असं पारितोषिक पटकावलेले आहेत आणि आम्हाला वाटतं की भविष्यामध्ये ती फार मोठी प्लेबॅक सिंगर होऊ शकते. महाराष्ट्रातली अशी एकमेव आमची अ, टेंबलाईवाडी विद्यालय आहे की त्या शाळेनं टायटल सॉन्ग म्हणजे शीर्षक गीत बनवलेलं आहे, ते सुद्धा शीर्षक गीत शुभ्रानंच गायलेलं आहे. आणि आजच्या दिवशी अ, तिच्या एका विशेष गाण्याचं प्रार्थनेचं लॉन्चिंग होणार आहे. इतनी शक्ती हमें देना दाता हे गाणं आहे ती तिनं स्वतः गायलेलं आहे आणि अ, आपले प्रशासक के मंजूलक्ष्मी यांच्या हस्ते तिचं अनावरणसुद्धा आज होणार आहे. अशी आमची शाळेतली गानकोकिळा आम्ही म्हणतो शुभ्रा सचिन खाडे.
शुभ्रा खाडे ही इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. त्या विद्यार्थिनीनं गेल्या दोन वर्षामध्ये गायनामध्ये आपली चुणूक दाखवलेली आहे आणि तिच्यातले हे सुप्त गुण ओळखून आमच्या शाळेचे संगीत विषयातले तज्ज्ञ शिक्षक श्री प्रभाकर लोखंडे यांनी त्या मुलीला या गायनाच्या कलेसाठी प्रोत्साहित केलं, वेळोवेळी जी लागेल ती मदत केली आणि तिच्यातल्या या गुणांना वाव देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये तिच्या पालकांनीसुद्धा तिला जी जी मदत लागते ती ती मदत पुरवलेली आहे. वेगवेगळ्या शालेय पातळीवरच्या स्पर्धांमध्ये अगदी पुण्या मुंबईपर्यंत तिला घेऊन जाऊन त्या स्पर्धांमध्ये त्यांनी यश मिळवलेलं आहे. अशी ही शुभ्रा आमच्या शाळेची गान कोकिळाच म्हणावी लागेल. आज शा तिनं गायलेली एक प्रार्थना आज तिचं मा माननीय आयुक्त के मंजुलक्ष्मी मॅडम यांच्या हस्ते लॉन्चिंग होणार आहे. मी आपल्याला विनंती करेन की आपण सर्वांनी ही प्रार्थना आवर्जून पाहावी, एवढी विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शुभ्रा सचिन खाडे. मी मनपा टेंबलाईवाडी विद्यालय क्रमांक तेहतीस या शाळेची सातवीची विद्यार्थिनी आहे. मी गायनाची सुरुवात तिसरी ते चौथीपासून सुरू केली. माझ्या आईवडिलांनी मला खूप सपोर्ट दिलेला आहे. तसेच माझे मार्गदर्शक शिक्षक प्रभाकर लोखंडे सर यांनीही मला प्रोत्साहन दिलेले आहे. माझ मी आत्ता सध्या प्रल्हाद जाधव व रोहित फाटक सर यांच्याकडे गायनाचे धडे घेत आहे. आज सायंकाळी पाच वाजता इतनी शक्ती हमें दे ना दाता हे गाणं माझ्या आवाजात तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. सर्वांनी नक्की पहा.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.